विजापूर रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाच्या अचानक सुरू झालेल्या कामामुळे जुळे सोलापूर डीमार्ट चौक आसरा उड्डाणपुलावर सोमवारी रात्री वाहतुकीची मोठी कोंडी झाली. विजापूर रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाच्या अचानक सुरू झालेल्या कामामुळे जुळे सोलापूरचा डीमार्ट चौक आसरा उड्डाणपुलावर सोमवारी रात्री वाहतुकीची मोठी कोंडी झाली. आसरा चौकापासून खाली महावीर चौकापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दुचाकीवर निघालेल्या नागरिकांना जीव मुठीत घेऊन तर चारचाकीमध्ये बसलेल्या प्रवाशांना गुदमरल्याचा अनुभव आला. आणखी किती दिवस ही परिस्थिती राहणार याचे उत्तर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडून मिळावे अशी भावना सर्वसामान्य सोलापूरकरांनी व्यक्त केली. विजापूर रोडचा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद झाल्यामुळे पत्रकार भवन चौकात आलेली वाहने होटगी रोडवरून आसरा चौकात आली. काही वाहने रामवाडी भुयारी मार्गातून महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाच्या बाजूने विजापूर रोडवर आली. दोन्ही मार्गांवर वाहतुकीची कोंडी होती. सर्वाधिक त्रास आसरा उड्डाणपुलावर दिसून आला. सायंकाळी सात वाजता डीमार्ट चौकातून जुळे सोलापूर आणि आसरा चौकात जाणारी वाहने अर्धा अर्धा तास तेथेच थांबून होती. आसरा पुलावर एकाच वेळी ऊस वाहतूक करणारी वाहने, चार चाकी वाहने, दुचाकींची गर्दी झाली होती. त्यातून वाट काढत एक एक वाहन पुढे सरकत होते. आसरा चौकात नेहमीप्रमाणे वाहतुकीवर नियंत्रण ठेवायला पुरेसे वाहतूक पोलीस नसल्याचे दिसून आले.